पाटील, काल सह्याद्री म्हणजे मुंबईमध्ये सर्वपक्षीय बैठक झाली. सगळे सोयऱ्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी विरोध केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेली बैठक तोडग्याविना संपलेली आहे.
त्यांचा आम्ही विरोधच ग्राह्य धरलेला आहे. त्यां ते कधीच पॉझिटिव्ह होतील अशी आम्हाला आशाच नाही आहे. ओबीसीचे नेते विरोधच करणार हे आम्हाला पक्का माहिती आहे. त्यामुळं त्यांची काय आशा धरलीच नाही. आम्हाला माहीत होतं अगोदरच की या बैठकीत काही झालं आणि ते गेलेत म्हणल्याच्या नंतर विरोधच होणार. हे का आजचा थोडा आहे, साठ सत्तर वर्षापासून तेच आहे. आरक्षणाचा लढा चाळीस वर्षापासून सुरू आहे, त्या तेव्हापासून तेच ते विरोधच करणार आहेत. त्यात काय दुमत असण्याचं काय कारण?
पण मुख्यमं मुख्यमंत्र्यांनी जो म-
पण या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होते आणि सर्व मंत्री होते, फक्त त्यांनी ऐकून घेण्याची भूमिका ठेवली, मात्र कोणी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही, का काय चर्चा केली नाही.
आता सरकार म्हणल्याच्या नंतर त्यांना चालवायचं म्हणल्याच्या नंतर त्यांना ऐकूनच घ्यावं लागणार आहे ना. परंतु त्याचा अर्थ असा नाही की मराठ्यांशी दगा फटकावायचा. मराठ्यांना न्याय मिळणार, आमच्या मागण्याप्रमाणे आमचं सगळं काम होणार याची आम्हाला खात्री आहे, आशासुद्धा आहे. एक आंदोलक म्हणून आशा बाळगणं काम आहे.
नाही, मागं मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्यांच्या जो अध्यादेशाचा मसुदा तुम्हाला दिला होता, तर त्या मसुद्याचं नेमकं काय झालं? मुख्यमंत्र्यांकडनं थेट फसवणूक झाली असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, अंमलबजावणी झाली नाही. जी मसुदा आहे, जी अधिसूचना राजपत्रित त्यांनी काढलेली आहे ती बरोबर आहे. कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे आणि ओबीसी आरक्षणात जर मराठ्याला जायचं असलं तर दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागतो. आ त्याची सुधारणा करून त्याला दोन हजार चोवीसचा कायदा नाव नाव द्यायला लागतंय. त्यामुळे सुद्धा अधिसूचनेशिवाय पर्यायच नाही. ते बरोबर आहे. फक्त पुढं अंमलबजावणी लवकर झाली नाही. मात्र तिथं फक्त विचारात त्यांच्या आणि आमच्या दोन विचार दिसायला लागले.
नाही, मुख्यमंत्र्यांनी देऊन सुद्धा अंमलबजावणी होत नाही म्हणजे मग कोण करत आहे?
बघ, तेच आमचं सुद्धा म्हणणं आहे ना त्यांना की आम्हाला वारंवार जी आंदोलनं करायची वेळ येते, सरकारने हरकती बघायच्यात का नाही ते सरकारच्या हातात असतं. परंतु तुम्ही जर असंच हमेशाच त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यावर अन्याय करायला लागला तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागणार आहे.
सरकार गेम करतं असं वाटतंय का?
तेरा तारखेपर्यंत तरी नाही वाटणार, त्याच्यानंतर तेराच्या नंतर बोलूयात. आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवला आहे, बघूया मराठ्यांना किती न्याय देतात का छगन भुजबळचं शेवटी ऐकून मराठ्यावर अन्याय करतात, वेळेवर बघू.
पाटील, कालच्या बैठकीत विरोधी पक्षाचे सगळे नेते अनुपस्थित होते.
हे पहिल्यापासूनच केलं ना त्यांनी. आम्ही तेच सांगतो ना त्यांना, कशाच गांभीर्य आणि कशाची जनता आणि कशाचं काय. मी पाठीमागंही सांगितलं होतं, आठ दिवसापूर्वी सांगितलं, कालही सांगितलं होतं आणि परवाच्या प्रेसमध्ये सुद्धा सांगितलं होतं की सत्ताधारी असो विरोधक असो यांना गोरगरिबांचं देणं घेणं नाही. मग तो ओबीसी असो किंवा तो मराठा बांधव असो, यांना देणं घेणं नाही आहे, यांना गांभीर्यच नाही आहे. मराठ्यांचं वाटोळं हो, चांगलं हो, हे विरोधी पक्ष असो नाही तर सत्ताधारी असो कोणी असो, यांना पहिल्यापासूनच मराठ्याचं देणं घेणं नाही. पण सगळ्याला धडा बरोबर शिकू यावेळेस मिळणार आहे, वेळेवरती सगळं व्यवस्थित होणार
यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की महाराष्ट्र पेटता राहावा त्यासाठी आपली त्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेता यावी यासाठीचा हा विरोधकांचा प्रयत्न आहे.
आहे. महाराष्ट्र पेटता राहणारच नाही.
तुमच्या दोघाचं जरी स्वप्न असलं महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं, आणि तुम्हाला दोघाला जरी आमच्या जीवावर पोळ्या भाजायच्या असल्या, महाराष्ट्र पेट पेटता राहणार नाही, ओबीसीत मराठ्यात वाद कधीच होणार नाही. फक्त छगन भुजबळ त्यांच्या सत्तेत राहतोय, जातीवाद तो पेसरा पसरायला लागला आणि महाराष्ट्र पेटता तो एकटा ठेवायला लागला.
पण गेल्या अनेक महिन्यापासून सरकारनं तुम्हाला प्रत्येक वेळेस वेळ दिली, एक महिन्याचा वेळ दिला, कधी पंचेचाळीस दिवसाचा दिला. या सगळ्या काळामध्ये वेळ देऊन सरकारनं ओबीसी नेत्यांना तुमच्या विरोधात उभं केलं असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटतंय, मी जाहीर बोलतोय, सरकारनंच त्याला बळ दिलंय, कारण त्याला सत्तेत घेऊन त्याला मंत्रिपद दिलं, त्यामुळे तो गैर गैरवापर करायला लागला त्या पदाचा, मराठ्यांवरती अन्याय करायला लागला. आणि हे सरकारचेच त्याला बळ आहे पूर्ण, तू ओबीसीचे नेते हे कर, सगळे ओबीसीचे नेते माझ्या विरोधात छगन भुजबळ आणि सरकारनंच उभा करायचं काम केलं. सगळे नेते, मी एका बाजूला आहे, माझा समाज एका बाजूला आहे आणि अख्खा ओबीसीचे नेते एका बाजूला आहे.
ऐ!
पण सामान्य ओबीसीला हे मान्य नाही आहे की आपले नेते ओबीसीचे नेते विनाकारण भांडण विकत घ्यायला लागलेत, हे सामान्य ओबीसीला वाटतंय. हे नेते फक्त राजकीय स्वार्थासाठी काम करायला लागले.
कालच्या बैठकीमध्ये विरोधक आले नव्हते, त्यावर शंभूराज देसाई असं म्हणाले की बैठक आयोजित करतं सरकार ये-, सरकार येतं, विरोधक येत नाही. आता आंदोलनात आंदोलकांनी पाहावं, म्हणजे तुम्ही पाहावं असा अर्थ होतो, पाहावं की हे नेमकं काय सुरू आहे, चर्चा व्हावी की नाही.
नाही, बघायला काय, आम्ही दोघाला बघायला आलेलो नाही ना, महायुतीला बघायला आलेलो नाही, सरकारला बघायला आलेलो नाही, महाविकास आघाडीला बघायला आलेलो नाही. आम्हाला सगळ्यांचे अनुभव आहेत जनतेला महाराष्ट्रातल्या. मग तो मराठा असेल, धनगर बांधव असेल, ओबीसी असेल, प्रत्येक वेळेस दोघंही फसवणूक करतात. त्यांचं सरकार असलं की ते फसवणूक करतात महाविकास आघाडीवाले, आणि हे असले की हे करतात. आम्ही दोघांनाही बघायला आलेलो नाही आहेत, पण आम्हाला दिसतंय म्हणूनच तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना, त्यांची चूक तुम्ही भरून काढा. तुम्हाला कळतच नाही आम्ही काय बोलतोय, त्याला आम्ही काय करावं.
तेरा तारखेपर्यंत आता तुम्ही म्हणताय.
ते, अ, कालच्या बैठकीमध्ये एका नेत्याने असं सांगितलं की सत्ताधारी आणि विरोधकांना एकत्र बसवा, दोघांचं म्हणणं काय हे लेखी घ्या.
आता ते काय मागणी केली ते त्याबद्दल मला माहीत नाही, ज्यात मला माहीत नसतं मी ते बोलत पण नाही.
नाही, नाही, आ-, तो, अ, माहीत आहे, हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की, अ, प्रकाश आंबेडकर यांनी एक मागणी केली आहे की विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचं या मराठा आरक्षण, कुणबी आणि या सगळ्या मा-, मागण्याबद्दल म्हणणं काय आहे हे लेखी घ्या दोघांकडून.
त्यांचं म्हणणं काही असलं तर आम्ही थोडं ऐकणार आहे. आम्हाला माहिती आहे त्यांचं म्हणणं काय येणार आहे. आम्ही आमच्या मतावर कायदेशीर बाजूवर आम्ही ठाम आहेत, आमच्या नोंदी आहेत, मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आमच्या मतावर ठाम आहे. कोणाकोण काय लिहून काय घेतलं, बॉन्ड काय केले आणि त्यांना तिथं बांधून ठेवलं, आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं.
सत्ताधाऱ्यांचा असा एक सूर आहे, सत्ताधारी नेत्यांचा, आणि तो महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटतंय की कालच्या बैठकीला विरोधक उपस्थित न राहणं म्हणजे जसं लोकसभेला फायदा झाला तुमच्या आंदोलनाचा, तसं विधानसभेला तुमचं आंदोलन पेटतं ठेवलं तर फायदा होईल.
पेटता राहणारच नाही. गैरसमाजातून पुन्हा बाहेर या, पुन्हा म्हणतात नेरेटिव्ह पसारला. गैरसमाजातून समाजातून बाहेर पेटता राहणारच नाही. तुम्ही ज्याला मंत्रीपद दिलंय तो पेटता ठेवणारे छगन भुजबळ, त्याला फक्त आवरा. पेटता राहत नाही काय नाही काय नाही, दंगली तो घडविणारे, कारण सामान्य ओबीसीत आणि सामान्य मराठीत तो भांडणं लावणारे, त्याला आवरा, पेटता राहतच नाही. आणि आम्ही कोणाचेच नाही, हा महायुतीचे नाही, सरकारचे नाही, महाविकास आघाडीचे नाही. पण यांनी सुद्धा जायला पाहिजे होतं ना. समाजाचा एवढा मोठा प्रश्न आहे, इकडं कोणकडे हिंडत येत हे. पण मराठ्यांच्या एखाद्या प्रश्नाचं गांभीर्य असू नाही का? ओबीसीचे नेते जर सगळे एकत्र येत तर मराठ्यांच्या नेत्याला एकत्र यायला काय हरकत आहे? काय येत नाहीत मराठ्यांचे नेते?
परत काल बोलताना असं म्हणालात की सरकार
त्यावरूनच तोच अर्थ होतो की हे आंदोलन असंच राहिलं तर विधानसभेमध्ये फायदा होऊ शकतो, जसा लोकसभेला फायदा झालाय.
मी पुन्हा पुन्हा सांगितलं, आम्ही फायद्यासाठी नाहीच आहेत कोणाच्या. आम त्यांना काही वाटत, आम्ही म्हणलो की त्यांना पाडा, तुम्ही नीट राहा ना, तुम्ही नीट कामं करा.
पण त्यांना वाटतं ना.
धनगर बांधवाला सांगितलेलं आरक्षण देतो, दहा वर्ष झाले, पाडणार का नाही गोरगरीब धनगर तुम्हाला? गोरगरीब मराठा पाडणार का नाही तुम्हाला? चाळीस वर्ष झालं घुमवतात. मागच्याने चुका केल्यात, पुढच्याने त्या सुधारायच्या असतात. तेच तेच पाडीगिरीत बसायचे ना आम्हाला, तेच तेच बार बार सांगायचं. आम्हाला माहिती आहे ना कोणी काय काय केलेले ते.
काल बोलताना तुम्ही म्हणालात की सरकारनं भुजबळ भुजबळांचं जर ऐकलं शिंदे फडणवीसांनी तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आम्ही त्यांचे उमेदवार पाडू.
उभा करणार किंवा पाडणार, कारण ते ऐकत येतच त्याचं, ऐकत येतच त्याचं. त्यांनी ओबीसीचे नेते एकत्र केलेत सरकारचं ऐकून, त्यांना बळ फडणवीस साहेबांनी दिले. फडणवीस साहेबांचं नाव येण्याचं कारण असं आहे की फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये तो आहे, त्यामुळे तो जातीवाद करतो. जिकडं आंदोलन उभं आहे तिकडं आंदोलन सुरू करतो. आम्ही सभा घेतल्या की सभा घेतो, आम्ही रॅल्या काढल्या की रॅल्या घेतो. आम्ही का दगड आणतो का? आम्ही शांततेत काम करतोय. शांततेच्या माध्यमातून या राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, सरकारचं काम आहे ते आम्ही करतोय. तो सारखा सारखा जातीवाद करतो. ओबीसीचे सगळे नेते माझ्या विरोधात उभा केले आणि मला उघडं पाडायचं काम सरकारनं सुरू केलं त्यांच्या माध्यमातून. माझा समाज त्यामुळं घराघरातला मराठा समाज बाहेर आला. ओबीसीचे नेतेच एकत्र त्यांनी केले आणि सरकारनंच करायला लावले. मी काल हे सुद्धा सांगितलं होतं की आपल्याच मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून मला कळालं होतं की बीडची जी परवानगी ती रद्द करण्यात आली. परंतु काल काल बहुतेक धनंजय मुंडे साहेबांनी स्टेटमेंट दिले त्याच्यावरती की परवानगी नाकारलेली नाही आहे, कोणी काय अफवा काहीतरी आपोआप आप बरोबर ना, आपणच सांगितलं मला, म्हणून मला माहीत झालं, नाही तर मला माहीत नसतं झालं. अफवा पसरवल्या पसरवल्या जातात. त्यांना माझं एवढंच सांगणं आहे धनंजय मुंडे साहेबाला, एक मनोज जरांगे एक असा मराठ्यात कार्यकर्ता आणि मुलगा म्हणून लागला की हे कधी खोटं बोलत नाही, अफवा पसरत नाही. कारण ती माझ्या माहितीनं काल पाच वाजता मिळाली, ती पाच का सहा वाजता काल मी सकाळी मीडियाच्या बांधवाला बोललो होतो, चार वाजता किंवा तीनच्या दरम्यान लातूरमधून बोललो होतो की त्याबाबत. पण त्यांनी त्याच्यावरती जे स्टेटमेंट दिलं की परवानगी नाकारली नाही, परवानगी दिली, ह्यो शब्द त्यांनी वापरल्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक करतो मी. कारण मला चुकल्यावर झापायचंही माहिती आहे आणि काम केल्यावर कौतुक करायचंही माहिती आहे. आमचं हेच म्हणणं आहे धनंजय मुंडे साहेब की मराठ्यांच्या गोरगरिबाला त्रास देऊ नका, तुमच्या लोकांकडून मराठ्यांना बीड जिल्ह्यातला त्रास होतो हो देऊ नका. ही जनता तुमची आहे, हे मराठ्यांचे लोकही तुमच्या पाठीशी हमेशा आहेत, तुम्ही त्रास देऊ नका, फक्त की असेच कामं करा, परवानग्या नाकारू नका, मराठ्यांचे कार्यक्रम उधळायला लावू नका, रायमोला लोकांना मारहाण केली तुमच्या लोकांना ती होऊ देऊ नका, घाटनांदूरच्या लोकांना मारलं ते होऊ देऊ नका. तुमच्या परळीजवळ बहुतेक जामवाडी का जामनगर नावाचे एक पाचशे घरं मराठ्यांचे आहेत, तिथं जाऊन आया बहिणीवर लोकांना शिव्या द्यायला लावू नका. महाजनवाडीजवळ शिरूर तालुक्यात एक गाव आहे, तिथेही असे प्रकार झाले, नेकनूरला झालेत, माजलगावमध्ये झालेत, गेवराई तालुक्यात काय झाले तर गडीजवळ, हे प्रकार होऊ देऊ नका. तुम्ही जे आता वागलात परवानगीच्या बाबत जितकं तातडीनं तुम्ही सांगितलं की नाकारलेली नाही आहे, मी आरक्षणाच्या सोबत आहे, हे जे स्टेटमेंट तुम्ही काल केलंय मी आरक्षणाच्या सोबत आहे, आमचं तेच म्हणणं आहे. तुम्ही मराठ्यांना टार्गेट करू नका, तुम्ही मराठ्यांना धरून राहा. कधीच मराठी तुम्हाला सोडून गेलेले नव्हते. तुम्ही मराठ्यांच्या आयामाया उधारणार, मराठ्यांना गोरगरिबांना टार्गेट करणार, मग करणार मग मराठा कसा सोडणार?
दुटप्पी भूमिका घेतात,
आमचं हेच म्हणणं आहे पहिल्यापासून की मराठ्यांना तुमच्या जातीला जसं सांभाळताय तुम्ही भाऊ बहीण म्हणून, तसंच मराठ्यांना भाऊ बहीण म्हणून समजा. मराठे तुम्हाला कधीच सोडणार नाही. आणि इथून पुढं आम्ही अपेक्षा करतो की तुम्ही तसंच वागावं. माझ्या एकाही गोरगरीब मराठ्याला त्रास देऊ नये. त्रास दिला की मी मराठ्यांच्या बाजूने उभा राहणार. आज जसं तुम्ही तातडीनं स्टेटमेंट दिलं की आम्ही मी आरक्षणाच्या सोबत आहे आणि परवानगी नाकारली नाही, जी तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला, असाच मनाचा मोठेपणा जातीवाद बंद करायसाठी सुद्धा वापरा. तुमचं काय मराठा कौतुक करत राहील.
पण दुटप्पी भूमिका घेतात का मग धनंजय मुंडे आणि?
मग तेच सांगितलं ना मी आत्ता की एकदा सांगायचं, एकदा एकीकडून लोक मारणार, मग त्याला तुम्ही जातीवाद नाही म्हणणार. आम्ही नुसत्या सभा घेतल्या की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार. तुम्ही ही जातीवादच मोडून टाका सगळा. तुम्हाला तुमचे लोक जसे प्रिय आहेत तसे मराठ्यांचे प्रिय करा, कारण तुम्हाला जशी जात तुमची प्रिय आहे तसे माझे मराठे मला प्रिय आहेत. माझ्या गोरगरीब मराठ्यांना तुम्ही त्रास देऊ नका.
त्यांच्याशी प्रेमानं वागा. अरे ते मराठे तुम्हाला कधी उचलून धरतील ना, कधी पण. तुम्ही तुमच्या विचारात परिवर्तन करा, मनात परिवर्तन करा. इथून मागचा विषय काय झाला वीस पंचवीस वर्षात, त्यापेक्षा इथून पुढं कसं वागायचं. जसं की तुम्ही आता परवानगीच्या बाबत ताबडतोब स्टेटमेंट दिलं, असंच मराठ्यांच्या बाजूने तातडीनं उभा राहा, मराठ्यावर अन्याय करू नका, एवढंच म्हणणं आहे. तुम्ही जर चांगले कामं करत राहिले तर मराठी तुमचं कौतुक करते, तुम्ही वाईट कामं करत राहिले तर तुम्हाला सत्तेपासून सरकवतील मराठी.
नाही नाही याच मुद्द्यावर तुम्ही काल पहिल्यांदा भाषणामध्ये अजित पवारांना सुद्धा नाव घेतलं, म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजित पवारांचा सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा विरोध आहे का या आंदोलनाला, आणि तो तुम्हाला सातत्यानं दिसतोय का?
नसता तर एवढा अन्याय मराठ्यावर झालाच नसता. शेवटी सत्तेत त्यांच्या आहेत ना, त्यांना कळत नाही का छगन भुजबळ कोणाचा आहे, बीडचे पालकमंत्री कोणाचे आहेत, मराठ्यांचे काय हाल आहेत तिथं, मराठ्यांना जाणून बुजून काय त्रास दिला जातो. आम्हाला जेवढे दिवस सहन होईल तेवढे दिवस करत असतो आम्ही. हा हा तुम्ही प्रेमानं त्यांना हाताळा. ही पडणं जितणं हार जीत ही चालू असते. त्याच्यासाठी काय माझी मराठाचा टार्गेट करणार का तुम्ही, मराठ्यांना शत्रू मानणार का तुम्ही? याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की तुम्ही जसं काल तातडीनं जागे झालात असं कायमस्वरूपी राहणं आमच्यासारख्याला बोलायची गरजच नाही. पण तुम्ही मराठ्यांना त्रास दिला की मी बोलणार, बोलणार नाही, मदतीला सुद्धा येणार ताकदीनं.
बरं तसं.
पण तुम्ही काल जितके तातडीनं आलात तितक्याच तातडीनं मराठ्यांच्याही बाजूने उभा राहत जा. जसं तुमच्या जातीच्या बाजूने उभा राहता तसं तुमचं हमेशाच मराठी कौतुक करतील.
दादा, मुख्यमंत्री असं म्हणाले की ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि दहा टक्के दहा दहा टक्के आरक्षण दिलं तेव्हापासून विरोधक म्हणताय आरक्षण टिकणार नाही, परंतु दहा टक्के आरक्षणामुळे मराठा समाजाच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या आणि आरक्षणाबाबत आमचं सरकार योग्य निर्णय घेईल.
मुख्यमंत्री म्हणले तुमच्या म्हणण्यानुसार की ओबीसीवर अन्याय होणार नाही, पण ते असं कुठं म्हणलेत की मराठ्यावर बी अन्याय होणार नाही? मराठ्यावर बी होणार नाही, मराठी ओबीसीत जाणार.
ते दहा टक्क्याचं पुन्हा समर्थन केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की दहा टक्क्यावर काही जण असं म्हणतात की आम्ही म्हणजे हे टिकणार नाही, पण त्यांचा चेहरा
दहा टक्के आम्हाला मान्यच नाही.
उघड करून म्हणे जे जे असं म्हणतायत आणि ज्याला विरोध प्रत्यक्ष विरोध करतायत असंही म्हणतायत आणि विरोध करतायत त्याचा चेहरा उघड करून.
अरे बाबा त्यांच्या विरोधाचं सोडून द्या म्हणा, आम्हालाच मान्य नाही. दहा टक्के मान्यच नाही आम्हाला. ते विरोध करू नाहीत नाही करू, आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं.
दुसरा एक मुद्दा,
त्यांचं राजकारण असेल त्याच्यात दहा टक्के हे आरक्षण टिकणारच नाही. कारण मराठा समाज हा दहा टक्के मागास सिद्ध झालाय. हे विशेष अधिवेशनात विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी स्वतः भाषणादरम्यान सांगितले. मग मागास जाती सत्तावीस टक्के आरक्षणात ओबीसी आरक्षणात घ्यायला लागती, ती पन्नास टक्क्याच्या वर नेऊन कशाला घातली तुम्ही? कुठलाही जात किंवा समूह असो त्याला पन्नास टक्क्याच्या आत घ्यायचं असेल तर मागास सिद्ध असायला लागतो. मग मराठा जर मागास सिद्ध झालाय हे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं आणि तुम्ही ते पन्नास टक्क्याच्या वर नेऊन घातले, ते सत्तावीस टक्के आरक्षणाच्या आत पाहिजे होतं. त्यामुळे आम्हालाच मान्य नाही. ते विरोधक काय म्हणते त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला सत्ताधारी काय सांगतो आणि विरोधक काय सांगतो याच्यावर आमचं देणंच नसतं.
काल मुख्य
आमचं देणं आमच्या जातीवर असतं, त्याच्या अन्यायावर असतं. आमची जात जी मागती ती मागणी आम्ही करतो.
काल मुख्यमंत्री असं म्हणाले की ज्या नोंदी सापडले त्यांना प्रमाणपत्र देणं सुरू आहे आणि ते सुरूच आहे राहील. आणि दुसरीकडे ओबीसीच्या नेत्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या नोंदी रद्द करा, पण मुख्यमंत्री म्हणाले की नाही, ते दिले जातील,
तिथं होत हे होतच नसते रद्द,
हे प्रमाणपत्र दिले जातील.
रद्द होत नसती. कारण भारत देशात मराठाची एक अशी जात आहे की त्याच्या सरकारी नोंदी सापडल्यात, बाकीच्यांनी बोगस आरक्षण घेतलेलं आहे. सोळा टक्के आमचं बोगस आरक्षण चोरून खायची सवय लागलेली आहे. ती छगन भुजबळ एकटा खातो, बाकीच्या ओबीसीना मिळून देत नाही. त्याचं जर एवढं मोठं मन असतं तर बंजारा बांधव सांगतोय की माझा वेगळा प्रवर्ग करा, ते करत नाहीये. त्याचा अर्थ सगळ्याचं बारा बलुतेदारांचं, बंजारा बांधवांचं, सगळ्यांचं त्याला एकट्याला खायचं, ते कोणालाच खाऊ देत नाहीत. आणि आमच्यामुळं धनगर बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. विनाकारण छगन भुजबळनी आमच्या विरोधात धनगर बांधवांचे नेते उभा केलेत विनाकारण, कारण तरीही आम्ही धनगर बांधवांच्या बांधवांना विरोधक मानलेलं नाही. आमच्या नोंदी रद्द होणार नाहीत आणि ते मुख्यमंत्री साहेबच काय कोणीच करणार नाहीत, कारण ते खरं आहे. खरं हे कधीच रद्द होत नसतं, उलट त्यांचं सोळा टक्के रद्द होऊ शकतं.
एक प्रश्न साऱ्या महाराष्ट्राला पडलेला आहे म्हणून तो विचारावा असं वाटतं की तुम्ही गेल्या चार दिवसापासून जे भाषण करताय त्यामध्ये फक्त आणि फक्त टार्गेट भुजबळ आहे. ओबीसीला ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून भुजबळांसोबतच ओबीसीतले जे राज्यातले वेगवेगळ्या पक्षाचे नेते आहेत, जे पडलेले आहेत, सत्ताधारी आहेत, मंत्री आहेत, विरोधक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्या सगळ्यांनी विरोध केलेला आहे. मग भुजबळच का टार्गेट असा एक प्रश्न उपस्थित होतो, त्याचं उत्तर आपण
आरक्षणासाठी तो विरोध त्यांचा नाही, राजकारणासाठी. ते आधीच म्हणले होते एवढी निवडणूक होऊन द्या मग बघू, म्हणून ते आता बघायला लागले. आता ते म्हणले होते निवडणूक झाल्यावर बघू, ठीक आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं संयमधारा निवडणूक झाल्यावर बघू, ठीक आहे. आम्ही आता संयमधारला आम्ही विधानसभेला निवडणूक टायमाला बघू, तसं काही अडचण नाही ना, आम्ही त्या टायमाला बघू, काही अडचण नाही.
नाही, नाही, म्हणजे याचा अर्थ असा आहे की एकटे भुजबळ वगळता सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना अप्रत्यक्ष मराठ्यांना पाठिंबा आहे असं म्हणायचंय का तुम्हाला?
ते फक्त राजकारण आहे म्हणतो मी, ते राजकारणासाठी त्यांनी जमा केलेले छगन भुजबळ यासाठी टार्गेट. बरं जाऊ द्या आता, छगन भुजबळ मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करतोय, नोंदी रद्द करा म्हणतोय, माझ्या विरोधात सगळे ओबीसीचे नेते उभा करतोय. मी बोलवतो कोणाला? छगन भुजबळ. तुम्हाला काय नाही ठेवा, तुम्हाला कधी बोललो? तुम्हाला ओबीसी नेत्याला कधी दुखवलं? मी उदाहरणार्थ बोलतोय तुम्हाला, यांना राग यायची काय गरज आहे? तुमचा संबंध काय? एक तर तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही एन टी व्ही जे एन टीच्या वंजारी बांधवांच्या आणि धनगर बांधवांच्या. तुम्ही बोलणारे कोण? तुम्ही काय सांगतायत भाषणात आणि मीडियात की आमच्या छगन भुजबळ साहेबाला बोलतो. तुमच्या आणि छगन भुजबळचा काय संबंध आहे? तुमच्या आणि छगन भुजबळचा संबंध काय? तुम्ही फुकट भांडणं इकडे उकत करून घ्यायला लागले. तुम्ही मराठ्यात आणि ओबीसी बांधवात धनगर बांधवात कशामुळे वाद लावायला लागले? तुम्हाला बोलतच नाही येत बरं शब्दांना आम्ही, तरी तुम्ही बळच म्हणता आमच्या छगन भुजबळला बोलतो. तुमचा छगन भुजबळ तुम्हालाच खाऊन देतो का? आंदोलन तुमचं आमदार क्या तिसऱ्यालाच वाटितोय, तुमचं तुम्हाला कळाना. तुमचं आरक्षण एन टी व्हीजेएनटी मध्ये आहे, तुम्ही एस टीतून मागाव, आम्ही त्याच्यासाठी साथ देऊ मराठी. ते सोडून दिलं आणि त्या छगन भुजबळने काही आशा दाखवली असेल तिकडे पळताय. तुम्हाला एक माहीत नाहीये, तुम्ही एस टीतून आरक्षण न मागितल्यामुळे तुमच्या धनगर बांधवाच्या लेकराचं वाटोळं होतंय, आमच्या मराठ्यांचं वाटोळं होतंय, राजपूत समाजाचं वाटोळं होतंय, काही काही समाजाचं वाटोळं व्हायला लागलंय, मुस्लिमांचं वाटोळं व्हायला लागलंय, बारा बलुतेदारांचं बंजारा समाजाच्या आरक्षणाचं वाटोळं व्हायला, हे तुमच्या लक्षातच नाहीये. आम्ही बोलतो त्याला, त्याने आमच्या नोंदी रद्द करा म्हणतोय तो खऱ्या असून तो आमच्या लोकांविषयी जातीय तेढ निर्माण करतोय, तो विष पेरायला लागला जातीय तेढाचा, आम्ही त्याला बोलतोय. तुम्ही बाकीचे ओबीसीचे नेते विष पेरत नाहीयेत, तुम्ही जातीवाद करत नाहीत म्हणून आम्ही तुम्हाला बोलत नाहीत. जो वाईट करतोय त्याला बोलतो, म्हणजे आम्ही जो वाईट करायला लागला त्याला बोलतो. तुम्हाला वाटतं वाईट व्हावा ही विचार आहे का मग तुमचा बाकीच्या ओबीसी नेत्यांचा? मी जर वाईट करायला लागलो तर मला बोललं पाहिजे ना. तसं तो वाईट करायला निघालाय, मराठ्यांचं वाटोळं करायला निघालाय, ओबीसीचं अर्ध्या वाटोळं करायला निघालाय, धनगर बांधवांच्या एसटीतून आरक्षणाची मागणी ही फडणवीस साहेब म्हणले होते मी पहिल्या कॅबिनेटमध्ये करील, छगन भुजबळ त्याच्याविषयी भांडावं ना मग. म्हणजे तुमच्या बाजूने एक शब्द बोलत नाही त्यो धनगर बांधव त्याच्या बाजूने, ही कोणचा न्याय आहे, ह्यो कोणचा विचार आहे? तो वाटोळं करायला निघाला म्हणून आम्ही त्याला बोलायला लागलो. तुम्हाला एकाला दुखवलो नाही आम्ही, तुम्ही बळच का त्याचं ऐकून आमच्या अंगावर येत आहे? तुम्ही का धनगर बांधवाचं आणि मराठ्याच्या भांडणं लावायला लागलात? धनगर बांधवांचं आणि मराठा बांधवाचं एक ताट आहे गावात, तुम्ही का तोडायला लागलात ते? त्यांचा विचार त्यांच्यापाशी, त्याला नाविलाज आहे आमचा. आम्ही पन्नास पंचावन्न टक्क्यात आम्ही आमचं आरक्षण मिळायला समर्थ
पण महाराष्ट्राला अजून एक प्रश्न पडला आहे, गेल्या काही गेल्या काही महिन्यापासून सरकार जे तुमच्यासोबत डावपेच खेळते, राजकीय खेळी करते, कुठं ना कुठेतरी सरकार तुम्हाला राजकीय दिशेकडे ढकलते असं महाराष्ट्रात काही लोकांना वाटतं.
आहे. मला जायचं नाही राजकारणाकडं, मी बार बार सांगतोय, माझ्या समाजाला पण नाही जायचं. सरकारने आम्हाला ढकलायची चूक बी करू नये राजकारणात. त्यांनी मागं हलक्यात घेतलं होतं, तसं हलक्यात राजकारण आंदोलनात जे घेतलं त्यांनी राजकारणात सुद्धा मला हलकं घ्यायचं काही कारण नाही, त्यांनी घेऊ सुद्धा नाही. कारण मी डावं टाकले तर तुम्हाला असं वाटेल की ते उगा मीडिया पुढं बोलत होता किंवा भाषणात बोलत होता. ज्यावेळेस कृती करायला सुरुवात करेन ना, तुम्हाला तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप आलेला असेल की आपण उगाच हलक्यात घेतलं की सगळा देवारा होऊन बसला.
दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार पाडणार, उभे करणार, हे तुम्ही म्हणताय, ही राजकीय दिशा नाही आहे तुमची.
नाही मग आता तुम्ही देणारच नसला तर पर्याय काय तुम्हीच सांगा. तुम्ही आम्ही तुम्हाला हात जोडतोय, आमरण उपोषण करतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही, तुम्ही आमचं आम्हाला द्या. तुम्ही देणारच नसाल तर मग देणाऱ्या जागेवरच आम्हाला जावं लागेल ना. आम्हाला पर्याय काय? आमचे पर्याय तुम्हीच बंद केलेत म्हणून आमचा नाविलाज आहे ना, त्याला
भविष्यात राजकारणामध्ये तुम्ही जाऊ शकता,
जायचंच नाहीये मला.
पण कोणाशी वेळ
देणारे मला गोरगरिबाला बनावं लागणारे यांनी जर नाही ऐकलं तर
पण वेळ आली तशी तर.
मी नाही जाणार. दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का पाडायचे ते बैठक घेऊन आम्ही समाज ठरवू, कारण पाच सहा समाजाचे लोक सुद्धा एकत्र येऊ.
ती लढाई लढणार आहे. परंतु त्यांनी दिलं तर आम्हाला राजकारण नाही करायचं, आम्ही बार बार बोलतोय.
माझ्याकडला शेवटचा प्रश्न, जसं ओबीसी नेते एकत्र आले, ओबीसी समाज असताना कुठेतरी एकत्र आले, तुमच्या विरोधात ते उभं टाकलं असं तुम्ही म्हणताय, तसं राजकारणातले तगडे मराठा नेते आहेत ते काय एकत्र येत नाही?
तीच आमची शोकांतिका आहे ना. आमच्या गोरगरीब मराठ्यांनी त्यांना मोठं केलं, आमच्या लाखो गरीब मराठ्यांना वाटलं होतं आमच्या लेकरा बाळाच्या कधीतरी हे काम आले, त्यांना नाही आले. मीच समाजाला समजून सांगितलं की आपल्या लेकरा बाळासाठी आपणच लढू, हे लोक लढणार नाही आहेत. म्हणून मराठा समाजाने आम्ही त्यांना मायबाप मानलंय, ते मुलगा म्हणून माझ्या पाठीशी आहेत, मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने. आम्ही आमच्या लेकरा बाळासाठी आता लढतोय, आमच्यासाठी या दुनियेत कुणीच नाही अशी परिस्थिती झालेली. ज्या मराठ्यांना आम्ही मोठं केलं ते मराठा आमच्या बाजून नाही आहे, त्यामुळं त्यांना असलेत काय आम्हाला आणि नसलेत काय ते नसल्यासारखेच आहेत. त्याच्यामुळं एवढं जर त्यांना कळायला पाहिजे होतं, गोरगरीब मराठ्याची लढाई लढतोय, मला सगळ्या बाजूने ओबीसीच्या सगळ्या नेत्यानं घेरलंय, छगन भुजबळने घेरायला लावलंय, मला प्रचंड उघडं पाडायचा प्रयत्न केलाय, मी एकटा पडायला लागलोय. म्हणजे विधानसभेत बोलण्यासाठी आमचं कुणी नाही, त्यांनी बोलायला पाहिजे, त्याचा अर्थ असा आहे एकटा पडायला लागलोय. मला घेरलंय, उघडं पाडायचा प्रयत्न केला. ज्यावेळेस माझ्या समाजाला कळलंय की सगळा ओबीसी एक झालाय, नेते फक्त नेते एक झालेत, आपलं पोरगं उघडं पडता कामा नये, लोक घरदारं बंद करून रॅलीमध्ये सहभागी होऊन माझ्या पाठीशी उभा राहायला लागलेत. पण एक मात्र शोकांतिका आहे की सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष माझ्या गोरगरीब मराठ्यांनी ज्या माझ्या मराठ्यांच्याच लोकांना मोठे केलं ते मात्र आमच्या बाजूनं नाही आहेत. ही सगळ्यात मोठं आमच्यासाठीचं दुःख आहे की आमचीच जातीचे लोक आम्हीच मोठे केले आणि तेच आज आमच्या लेकराच्या बाजूने उभा न राहता ते आमच्या लेकराच्या अन्नात माती कालायला लागले, आमच्या नरड्यात विष कालायला लागले, ओतायला लागले. ही आमच्यासाठी सगळ्यात मोठी दुःखाची बाजू आहे की आमचे मराठ्यांचे आम्हीच बलाढ्य केलेले नेते आमच्या बाजूने नाही आहेत.
दादा, बीडची एक अशी माहिती की तुम्हाला रॅलीला परवानगी आहे, परंतु ज्या ठिकाणी सभा होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात, ते स्थळ बदलावे, तिथं रस्त्याचे काम चालू आहे आणि तुम्ही संभाजीराजे क्रीडांगण आहे त्या ठिकाणी सभा घ्यावी अशी पोलिसांनी विनंती केली आहे.
नाही नाही एस पी साहेबांनाही मी विनंती करतो की कार्यक्रम शांततेत होणार आहे. प्रत्येक ठिकाणी रॅलीचा समारोप, कारण ही शांतता रॅली आहे, ज्या ठिकाणाहून निघली त्या ठिकाणापासून सुरुवात होती आणि ज्या ठिकाणी समारोप आहे त्या ठिकाणी अर्ध्या घंट्यात समारोप सगळा संपतोय सगळा, त्याच्यामुळं तुम्हाला कसली अडचण येणार नाही आहे. ही शांतता रॅली उलट शासन प्रशासनाला मदत करणारी आहे, पोलीस बांधवांना मदत करणारी आहे की या जिल्ह्यात राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून कसलीही अडचण येणार नाही. उलट मीच मीडियाच्या बांधव माध्यमातून बीडच्या एस पी साहेबांना विनंती करतोय की सगळं शांततेत पार पडणारे, तुम्ही सहकार्य करा, आहे त्या ठिकाणी राहू द्या, कारण जिथून सुरुवात होती तिथं समारोप करायला लागतो, त्यामुळे आजूबाजूला ज्ञान कुटाणे करा. यापेक्षा छत्रपती शिवरायांच्या चौकामध्ये जर नियोजन बीड जिल्ह्यावाल्याने केलं असेल तर काही ताण होणार नाही, जरी रस्त्याचं काम सुरू असलं काही जरी असलं तरी ही मात्र आमच्याकडून त्यांना विनंती आहे. आणि आता पालकमंत्र्यांनी सांगितलंय की तातडीनं त्यांचं आता खूप मोठं मन व्हायला लागले. असंच मन त्यांनी समाजाच्याही बाजूने ठेवावं. इथून पुढेही समाज त्यांचा कमी हमेशा कौतुकच करत राहणार आहे. पण एस पी साहेबांनी या कार्यक्रमाला परवानगी नाकारू नये, कारण ही शांतता रॅली आणि प्रशासनाच्या हिताची. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.